श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. तर आज तुमच्याबरोबर शेअर करते संकष्टी चतुर्थीचा माझा व्लॉग, संकष्टी चतुर्थीची पूजा, त्या दिवशी काय काय मी केलं ते. तर सकाळी सगळ्यात अगोदर उठल्यावर सगळं क्लिनिंग असते बाहेर, त्यानंतर रांगोळी काढते सुंदर अशी. आणि जेव्हा बसते ना रांगोळी काढायला मी, तेव्हा जी डिझाईन सुचते ती काढते. असं काही ठरलेलं नसतं का हीच डिझाईन काढायची ती, आणि कोणतीही डिझाईन काढली ना तरी ती सुंदरच दिसते. त्यानंतर अशा प्रकारे पूजा करून घेतली. बाजूला रांगोळ्या आहेत ना, त्यांचा ब्लॉग मी बनवलेला आहे, कोणता रंग कशा रांगोळ्या तो जरूर बघा चॅनलवर. त्याचबरोबर देतीस गोपदम काढले, अशी सुंदर रांगोळी काढले. आणि आज देवाचा लुक काही वेगळाच दिसत होता. इथे देवांना आंघोळ करायला घेतलेलं आणि त्याचबरोबर सगळं असं क्लिनिंगसाठी आज काढून अशा प्रकारे देवघर क्लीन केलेलं आणि सुंदर मांडणी केलेली. आसन खूप सुंदर दिसतात. हा मोठा आसन इथला होता ना, तो मी खाली इथे ठेवलेला आहे दिव्याला, छान वाटतंय. आणि त्यानंतर आज शॉर्टमध्ये शेअर करते. अशा प्रकारे देवांची आंघोळ घालून त्यांची सुंदर मांडणी केलेली आहे. व्यवस्थित जिथे प्रत्येक गोष्ट असते ना तिथेच मी नेहमी ठेवते, म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही. व्यवस्थित जिथल्या तिथे घाई असली तरी होतं. सगळं करायला मला फक्त इकडेच लक्ष दिलं ना देवघराकडे का दीड तास लागतं. शियालमध्ये मध्ये आला का मग जास्त वेळ लागतो. आणि अशा प्रकारे आजची सेवा आहे. स्वामीसुद्धा सुंदर दिसतात. आणि सकाळी जी सेवा झाली ती, त्यानंतर हा ना साबुदाणा भिजत घालण्याचा हा जो व्हिडिओ आहे तो रात्रीचा आहे. तर रात्री मी साबुदाणे भिजत घातलेले, मला वडे बनवायचे होते, त्यासाठी मी इथे मी साबुदाणे घेतलेले. आणि वडे बनवायचे असतील ना, साबुदाणे स्वच्छ धुवायचं आणि थोडंसं जास्तीचं पाणी घालायचं. जर आपल्याला खिचडी बनवायची असेल थोडी कमी पाणी ठेवायचं. तर साबुदाणा असं सकाळी उघडून बघितलं तर अशा प्रकारे भिजलेला छान. आणि आता नंतर ह्याचे वडे बनवणार, कसे बनवणार ते तुम्हाला दाखवतेच. तर मी आता हे झाकून ठेवून देते. आणि इथे मी पहिले बटाटी कट करायला घेतली. तर बटाटी सा साधारण पाव किलोपेक्षा जास्त साबुदाणा होता, त्यासाठी मी तीन बटाटी घेतली मीडियम साईजची. आणि त्यांना दोन सिट्ट्या देऊन घेणार. तर अशा प्रकारे बटाटी उकडून घेते. तोपर्यंत ह्यांनी मला दूध दही वगैरे आणून दिलेलं. आज दही लावला नव्हता मी, कारण का दूधच नव्हतं रात्री घरी, त्यामुळे दही लावला नव्हता. बटाटे उकडून झालेली माझी. आता साबुदाणा इथे घेतलेला आहे आणि साबुदाण्याचे वडे कसे बनवते ते तुम्हाला दाखवते. एकदम सोपं असतं, काहीच हार्ड नसतं. आणि टेस्टी होतात. बरेच जण बनवतात, सगळ्यांचे बऱ्याच जणांचे टेस्टीसुद्धा होतात, असं मी बोलत नाही माझेच भारी होतात, पण सांगते मी, दाखवते तुम्हाला मी कसे बनवते ते. तर इथे बघा मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखटप्रमाणे मिरच्या घ्यायच्या, त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. आता आपण किती क्वांटिटीमध्ये बनवतो त्याप्रमाणे मिरच्या आणि जिरं घालायचं. तर थोडंसं जिरं घालायचं. आता जे आपले साबुदाणे मी भिजत घातलेले ना ते असे एका बाऊलमध्ये काढून घेतले. बटाटे उकडलेली छान थंड झालेली आहेत, तीसुद्धा सोलून घेते पूर्ण. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालते. माझ्याकडे होतं शेंगदाण्याचं कूट, त्यामुळे आज बनवलं नाही मी. तर शेंगदाण्याचं कूट मी इथे अर्धी वाटी वापर करते. आणि आपण मिरचीचा ठेचा अगोदर घालणार नाही आहोत. मीठ घातलेला आहे, जो आपण उपवासाला खातो तो कोणताही मीठ. आणि मिक्स करून घेणार छान. बटाटे चुरल्यात हातानेच आणि पूर्ण इथे आपल्याला हातांचाच वापर करायला लागतो, चमच्याने वगैरे नाही होऊ शकत, त्यामुळे हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि छान मिक्स करायचं. आणि इथे एक गोष्ट सांगेल मी का मिरचीची पेस्ट आहे ती नंतर का घालते, कारण का ना आपण असं मिक्स करून घेतलं ना छान, का मिरची पेस्ट नंतर घातली ना तर काय होतं, आपल्या हाताला मिरचीचे जी म्हणजे झोंबते ना ती झोंबत नाही, म्हणून नंतर घालायची आणि लगेच मिक्स करायची पटापट, म्हणजे आपल्या हाताला ई म्हणजे ज हे पण होत नाही. खूप मला तर त्रास होतो मिरचीचा, त्यामुळे मी नंतरच घालते. इथे साखर घालून घेतले दहीमध्ये, दही फेटून साईडला ठेवून दिलेली आहे. आपल्याला दही लागणार आहे वड्यांबरोबर खाण्यासाठी, तर दही छान लागते चटणीपेक्षा. आणि तेल मी कढईमधलाच घेतले, तेल तापत ठेवले एकीकडे बारीक गॅसवर आणि वडे थापायला घेतले. वडे इझिली थापले जातात, कोणताही प्रॉब्लेम होत नाही. तुम्ही भिजवताना व्यवस्थित भिजवले ना का छान. आणि मग मीडियम गॅस करून आपल्याला वडे तळायला घालाय घालायचे आहेत. आणि इथे एक सांगेल, वडे हे मीडियम गॅसवरच तळा. खूप हाय फ्लेम ठेवली ना खूप जास्त का कधी कधी वडे फुटतात आणि अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे मीडियम गॅसवरच वडे तळायचे. छान सगळीकडनं चारी साईडनी वडे असे छान खमंग तळून झाले ना खरपूस का त्यांना काढायचे. आणि आपली दुसरी बॅच आता मी घालत आहे. आणि आता इथे दहीबरोबर अगोदर देवाला नैवेद्य दाखवते. वडे जे पहिले आपण बनवले ते नंतर आम्ही खाऊन घेतले. वडे खूप टेस्टी झालेले. मी ब्लॉग एडिट नंतर करते आहे. आणि त्यानंतर दुपारचं सगळं कामं आवरून इथे मी संध्याकाळी देवपूजा करायला घेतली. म्हणजे ह्यांनी फुलं आणून दिलेली ना, तर ती वाहत होती देवाला. आणि जे काही दिवाबत्ती वगैरे संध्याकाळची असते ती करून घेतली.
तर गणूबाप्पाला ठेवलेलं आहे इथे. गणूबाप्पाची आता अभिषेक पूजा करणार. हे गणूबाप्पाचा हार, वे फुलं वगैरे काढून ठेवले आहेत सगळी. इथे सगळी सेवा माझी झालेली आहे. सगळी सेवा अशा प्रकारे झालेली. स्वामींना छान हा ह्यांनी माळा आणलेली. तर मला ना असं राऊंड शेपमध्ये जे माळा असते ना ती फार आवडते. त्यामुळे मी जास्त करून स्वामींना स्वतः बनवते किंवा हारवाल्याकडनं आणलं का मला ते हार तो आवडत नाही. मग तो हार ना असं इथे स्वामींच्या दत्तगुरूंच्या असं तोंडावरच येतो, असा हार असतो. मग मला ते आवडत नाही, म्हणून मग मी जास्त करून स्वामींना असा गोलच हार बनवते. आणि अशी आजची सेवा आहे. फुलं मला भरपूर वाहायला आवडतात. जितकी फुलं वाहेल ना तितकी मला आवडतात. स्वामींना ना खूप असं मस्तपैकी असं हे केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. स्वामींची मूर्ती माझ्याकडे एकदम छोटी आहे. स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्ण हे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे अंगारकी सॉरी आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आज हे तुम्हाला माझ्या स्वामींचं दर्शन, गणूबाप्पाचं दर्शन थोड्या वेळात देतेच. आणि आजचा दिवस तुमचा खूप छान आनंदात मजेत जाऊन तुमच्यावर सदैव स्वामी महाराजांची कृपा राहू ही स्वामींचरणी प्रार्थना. तर ब्लॉग अगोदरच सुरुवात झालेली आहे. सकाळी रांगोळी वगैरे देवपूजा थोडक्यात शेअर केली आणि आता मी आली आहे. सकाळी फुलं वगैरे वाहिलेली जी माझी होती गुरुपौर्णिमेची उरलेली थोडीशी फुलं मी ठेवून देते. तुळशीची पूजा असते, परत दारामध्ये पण फुलं वाहते मी, तर मला फुलं लागतात, मग थोडी थोडी वापरते. तर होती ती वाहिली आणि आत्ता ह्यांनी छान माळा आणले, तुम्ही बघू शकता. गुलमोहर बोलतात ना ह्याला, काय बोलतात, गुलमोहरच बोलतात, मला माहीत नाही. ते दत्तगुरूंना अतिशय प्रिय आणि त्याचा एवढा सुगंध असतो ना, मस्त एक वेगळा सुगंध असतो. तर ते आणि आपण म फुलं वगैरे वाहतो ना देवाला, फुलं छान वाहिलेली आहेत आणि मस्त वाटते. पण आपण फुलं वगैरे देवाला वाहतो ना, त्याचा एक हे आहे ना तो आपल्यालाच मिळतो. कारण का आपल्या घरामध्ये देवाला फुलं वाहतो, हार वाहतो, त्यांचा सुगंध काय बोलतात ती सुगंधाची थेरपी असते एक, ज्याच्यामध्ये छान असं फुलांचा सुगंध आपल्याला, म्हणजे मला आता पटकन लक्षात येत नाही, पण ती गोष्ट ती आपल्यासाठी चांगली असते. म्हणून मा पहिले मी अजूनपर्यंत माळते केसात गजरा, केसात गजरा वगैरे घालायचा, त्याच्याने ना असं एक वेगळंच छान असं वाटतं. तर मी पहिले मला गजरा घालायच्या अगोदर देवाला वाहते आणि असेल तर मी मला घालते. मला पण फार गजरे म्हणजे हे हे एवढे गजरे आणि फुलं आणतात ना का त्यांना कधी मी सांगत नाही तुम्ही हे आणा ते आणा, कधीतरी सांगते, पण ते स्वतःहून ते ना बाजारात ते असतातच, त्यांच्यामुळे ते घेऊनच येतात काही ना काही फुलं वगैरे देवासाठी. आणि मला जेवढी आवड आहे ना तेवढी त्यांनासुद्धा आहे. म्हणून तर आमच्या घरी स्वामींचं एवढं छान सगळं होतं, कारण का त्यांनासुद्धा तेवढीच आवड आहे. त्यांना पण फार आवड आहे, फार म्हणजे तुला काय करायचं ते कर, काय लागतं ते सांग फक्त, मी आणून देतो, असं असतं त्यांचं. तर म्हणून असं आहे. आणि आईसाहेबांच्या आज ह्यांना मी स्पेशल सांगितले, कारण का आम्ही पॅकेट आणतो ना, खरंच पन्नास रुपयाला पॅकेट मिळतं, बारा वेण्या असतात, कधी कधी ऐंशी रुपयाला मिळतं, जास्तीत जास्त ऐंशी असतो हा का. आणि ही डोंबिवलीवरनं ही वेणी घेतली ना, ही आई आईसाहेबांना घातली आता भवानी मातेला. ती वेणी आमच्याकडे वीस रुपयाला किंवा दहा किंवा वीस रुपयाला असते एक. आणि कल्याणवरनं त्या दिवशी फोर्टी फाय रुपीजचा एक पॅकेट घेतला मी, दादरवरनं घेतलेला फोर्टी फाय रुपीजचा. आणि सीजनेबल असतं, म्हणजे सीजनल असते तसं, कधी महाग कधी स्वस्त, पण म्हणून मी कल्याणवरूनच आणते, तिकडनं मला परवडतं. मला सगळ्या देवांना छान वेण्या घालायला मिळतात, म्हणजे ती तगरीची वेणी छान वाटते. आणि एक गणूबाप्पासाठी आणली आणि दोन आणल्यात, तर एक आईसाहेबांना घातली, एक गणूबाप्पाला घालते. आणि छान मस्त वाटतं, प्रसन्न प्रसन्न काय वाटत असेल, पॉझिटिव्ह एनर्जी काय मिळत असेल, छान काय वाटत असेल तर हे छान वाटतं, एकदम मस्त वाटतं सगळं बघून. आणि धूप वगैरे लावले आता. आणि आता तुम्हाला आता मी बन जेवण बनवायला घेते. संध्याकाळची पूजा आता मी केली, आता जेवण बनवते पटापट. काय एक भाजी डाळ भात बनवते. श्रीयाला डाळी भाती आता बोलली ना, किती मजा आलेली त्याला वाटतं, म्हणजे त्याला असं डाळ भात फार आवडतं, त्यामुळे बरं डाळ भात त्याच्यासाठी असतंच माझ्याकडे. आणि आमची कोणतीही फेवरेट भाजी तर आता बनवते मी. ह्यांनी बरंच काय काय आणून दिले, मशरूम पनीर बरंच काय काय आहे, तर काहीतरी एक बनवते कोणती तरी भाजी. आणि सेवा तर आता झालेली आहे संध्याकाळची माझी. अभिषेक आम्ही नंतर करणार श्रावणीचा अभ्यास झाल्यावर. तर चला, म्हणजे नैवेद्य दाखवायच्या अगोदर अभिषेक करा. पण गोडाचा आज प्रश्न पडलेला आहे. नारळ वगैरे सगळं आहे, सगळं आहे, गूळ नारळ सगळं आहे, पण प्रश्न काय पडले, वेळ कमी आहे. आता संध्याकाळ झाली आहे, मोदक बनवत बसली, सगळं करायला लागेल मोदक पातकाचं. त्यामुळे विचार करते का आज मोदक नाही बनवत, ह्यांना काहीतरी वेगळं बनवते. मी डाळ इथे कुकरला उकडत ठेवलेली आहे आणि भाजी बनवते. मशरूम आज जरा जास्तच खराब आलेत, माहीत नाही. तर मशरूम, शिमला मिरची, पनीर आणि त्याच्यामध्ये मी फ्रेश क्रीम वगैरे हा हे सगळं आहे घरात. त्या दिवशी व्हाईट बिर्याणी बनवलेली, फ्रेश क्रीम वगैरे माझं होतं, त्यामुळे मग विचार केला जे सगळं साहित्य आहे घरात, मशरूम यांनी आता आणलं आहे आणि पनीर आता आणलं आहे, तर बाकी सगळं होतं ना, तर विचार केला आता मी काय बनवू गं, मी मस्तपैकी एक मिक्स व्हेज, म्हणजे हे सगळे व्हेज आहेत ना मिक्स, त्याची भाजी करते, जी मी आम्हाला सगळ्यांना आवडते, म्हणजे घरामध्ये सगळ्यांना फेवरेट आहे ती. तर ती बनवायला घेते आता. सिम्पल सिम्पल आहे सुकी भाजी, भाजी एकदम सिम्पल आहे आणि आमची फेवरेट आहे सगळ्यांची. डाळ शिजली आहे माझी आणि एके साईडला भात लावते आणि मग भाजी बनवायला घेते, पटकन होईल मग. तर लवकर लवकर बनवायचं आणि काय जे आता शक्य होईल ते सगळं बनवते. म्हणजे आता डाळ भात भाजी आणि मला गोड काय मला ना अजून समजत ते एकच काहीतरी पदार्थ आणि जे बनवेल ते दाखवते. आणि भाजीची रेसिपी सकाळी वडे बनवले, शॉर्टकटमध्ये वडेसुद्धा शेअर करेल आणि भाजीसुद्धा शेअर करेल जसं जमेल तसं. कारण का माझ्या चॅनलचं नाव आहे क्रिएटिव्ह, पण क्रिएटिव्हिटी अजून मी जास्त काही दाखवली नाही आहे चॅनेलवर. श्रियालच्यामुळे श्रियालला घेऊन ना सकाळपासून मग कामं आणि श्रियाल मग खूप थकायला होतं आणि बरीचसं असं करायचं आहे, भरपूरशी काम म्हणजे डोक्यामध्ये आहे, हे बनवायचं आहे ते बनवायचं आहे, पण नाही होत. आणि आता मी काय बनवायला घेतले तुम्हाला दाखवते आता, म्हणजे गिफ्ट द्यायचं आहे ते मला, तर तुम्हाला आता दाखवतेच. तर हे बघा ताटातच ठेवले, होत आले, कंप्लीट होत आले. तर हे आहे गिफ्ट द्यायचं आहे मला तर म्हणून. आणि ऊल वगैरे माझं मी करतच असते ना काय ना काय, तर ऊल माझ्याकडे आहे, होती ऊल, तर एक गिफ्ट द्यायचं म्हणून हे बघा. आणि आज गणपतीचं नाव, गणपती बाप्पाचं, श्री गणेशाय नमः. आणि काम चालू आहे बघा, चालूच आहे अजून काम. तर अजून इथे दोन माळा येतील आणि मग त्याच्याखाली गोंडे वगैरे येणार. आणि सेम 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 मला माझ्यासाठी बनवायला घेतले स्वामींचं, सेमच, हा कलर चेंज आहे. ह्यावेळी हे मा मी अगोदर ना हे तोरणं तर फ्रीजवरच ठेवले, कारण का खाली ना श्रियालची भीती वाटते, मोती वगैरे मोतीची भीती वाटते, त्याच्यामुळे मी श्रियाल सगळ्या समोर ठेवत नाही. तर झालं आहे काय माहिती का, <clears throat> श्रियालची किमती झाली झालं आहे काय माझं, अगोदर मी हे तोरणं खूप सारे विकले आणि एवढ्या साऱ्या ऑर्डर आहेत ना मला, म्हणजे सगळेजण विचारतात, कारण का मी स्वस्तमध्ये कमीमध्ये देते, कमी पैशामध्ये देते. आणि ही माझी हौस आहे खरं तर, पैसे कमवण्यासाठी मी केलेलं नाही आहे. तर मोठे मोठे दरवाजे माझ्या बहिणीकडे वगैरे त्यांना भरपूर जणांना दिलेले आहे. आणि बाहेर मी जेव्हा प्राईज बघते ना तेव्हा एवढे प्राईज घेतात ना, म्हणजे हाताने बनवलेल्या वस्तूंच्या, तर मी फारच त्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे भरपूरच कमी घेते, अर्धी घेते त्याची किंमत. आणि एवढ्या ऑर्डर सगळेजणं सांगतात, आणि पण माझा हात वगैरे दुखतं, बोटांना त्रास होतो ना, त्यामुळे मग मी नाही आता आता तर म्हणजे भरपूर वर्ष झाले, आता तीन चार वर्ष झाले मी बंदच करून टाकलं करणं. आणि मग स्वतःला घरामध्ये आणि आता ऊल वगैरे एवढं म्हणजे घ्यायचं ना, मी भरपूर जणांना दिलेलं आहे, तर ऊल वगैरे भरपूर दिलीसुद्धा बहिणीला वगैरे, तू बनव म्हणून. आणि बरीचशी ऊल आहे, तर आता एक गिफ्ट द्यायचे ते मला म्हणून ते बनवायला घेतले. तर तुम्ही विचार करत असाल श्रियाल, घर, घरातली कामं, मी, नवरा, मुलगी, मुलगा आणि असं सगळं सांभाळून हे सुद्धा करत असते मी. पण ते व्हिडिओमध्ये मी दाखवत नाही जास्त. आणि भरपूर सारी कामं असतात, भरपूर सारी कामं असतात घरातलं सगळंच, म्हणजे घर बोललं तर त्याच्यामध्ये चार माणसांचं टाईम टू टाईम दोघांना, म्हणजे ती शाळेत नेते, हे येतात त्यांच्या धंद्यावरनं, त्यांना जेवण, आणि माझी हौससुद्धा मी जपते. ही माझी हौस आहे, मशनीवर कपडे शिवणं किंवा काहीतरी वेगवेगळे बनवणं आणि हे असं बनवणं माझी हौस आहे. तर पहिल्यापासून आहे का ती आत्ता नाही, म्हणजे आईकडे होती तेव्हापासूनच. आईकडे तर मी किती तोरणं बनवले आणि आता शक्य नाही होत आहे, मग कधीतरी बनवते. माझ्यासाठी सुद्धा एक बनवले, तो सुद्धा मी तुम्हाला बघेल, ह्या दाखवेल, पूर्ण झाल्यावरच दाखवेल. कारण का त्याला ना हे आता आपण मोती आणि याचं बघितलं ना, तर त्याला मला मोती लावायचे नाहीत. मी we बघतीये मला कुठे छान असे वेगळं काहीतरी लावायला मिळालं किंवा माझं काहीतरी आयडिया चालवून मी करणार आहे तो काम. तर पट्टी तर तयार झाली, स्वामींच्या नावाचीच पट्टी, कलरसुद्धा वेगळा घेतलेला आहे. हे असे भरपूर जणांना विकल्यात मी डार्क कलरचे, पण आज कलरसुद्धा वेगळा घेतलेला आहे माझ्यासाठी. आणि दाखवेल तुम्हाला जेव्हा बनेल तेव्हा दाखवेल. आणि त्याच्यामध्ये काय करणार आहे वेगळं, माझा अगोदरचा चॅनल होता ना, त्याच्यावर ऊल ऊल म्हणजे ऊलमध्ये मी मला खूप काय काय करू शकते. त्या चॅनलवर मी दो दो तीन ते चार कंदील दाखवले ऊलचे. तर बघेल, म्हणजे जमलं तर मी तुम्हाला त्याचे स्क्रीनशॉट घेऊन मी लावेलसुद्धा मी कसे कंदील त्या चॅनेलवरनं कन कारण का आता ते काय माझं सगळं गेलेलं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये मला काहीच मिळत नाही, म्हणजे फोटोज मिळत नाही. काय कंदील वगैरे आहेत घरी, पण आता दिवाळीची पॅकिंग आमची वेगळी असते. दिवाळीला आम्ही एका व्यवस्थित बॉक्समध्ये सगळं पॅक करून ठेवतो. पुढच्या वेळी सगळे ज्या वस्तू आहेत लायटिंगच्या त्या मिळायला पाहिजे व्यवस्थित, म्हणून ते आता मी काय काढणार नाही. पण त्याच्यामधनं स्क्रीनशॉट म करून मी तुम्हाला दाखवेल मी कसे कसे कंदील वगैरे की किती काय काय बनवलेलं आहे. तर चला जाऊ दे, काहीतरी असतं आपलं, त्यामुळे चुकी झाली आणि माझं ते चॅनल गेलं. आता ह्या चॅनलवर मी काम करते तर ह्याच्याबद्दल बोलूया, बघूया आता काय होईल ते होईल पुढे. तर असं आजचं माझं स्वामींचं नाव घेऊन सगळं झालेलं आहे सुरू, सकाळपासून चालू आहे सकाळपासून. आणि आता थोड्या वेळात भाजी वगैरे शेअर करते मी. पहिले कांदा वगैरे सगळं भाज्या क्लीन करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर सगळं जेवणाचं आवरून इथे मी म्हणजे श्रावणीच्या हातनं दरवेळी मी गणूबाप्पाचा अभिषेक करून घेते. तर आजसुद्धा सगळी तयारी केलेली अशा प्रकारे मी आणि श्रावणीने. त्यानंतर इथे अभिषेकाची तयारी आणि आरतीची तयारी. आम्ही दर संकष्टीला आरती आणि गणूबाप्पाचा अभिषेक करतो. कधी कधी मी सकाळी अभिषेक घालून घेते. माझ्याकडे आता श्रियाला आहे त्यामुळे सकाळी शक्यच नाही आहे. आम्ही संध्याकाळी श्रावणीच्या हातनं छान करून घेतो. तर अशा प्रकारे गणूबाप्पाचा अभिषेक श्रावणी सिंपल सिंपल पद्धतीने मुलांकडनं जरूर करून घ्यावा, कारण का मुलांचा ना फेवरेट असतो गणूबाप्पा सगळ्याच मुलांचा. आणि त्याची सेवा आणि गणूबाप्पालासुद्धा लहान मुलं फार आवडतात, त्यामुळे त्यांची सेवा ना लहान मुलांनीच केली तर छान वाटते. आता इथे सिंपलसा अभिषेक मी सांगितलं अगोदरसुद्धा अभिषेक कसा करायचा, आपल्याला जमेल तसा. मी श्रावणीला मी बोलत असते सगळं आणि ती तिलासुद्धा सांगते, तू श्री गणेशाय नमः तुझा मंत्र चालू ठेव तोंडामध्ये आणि कृती करायची फक्त. तर अशा प्रकारे छान तिनेसुद्धा सुंदर पूजा केलेली आहे. कशी वाटली ते सांगा आमची पूजा सिंपल. आणि त्यानंतर आरती केली आम्ही. तर आरतीमध्ये ना फुलं असावी, हळद कुंकू असावं, नेहमी असावं आणि अक्षदा असावी.
तर आरती, त्याला आरती बोलतात. त्यानंतर आरती श्रावणीने, म्हणजे आम्ही आरती बोललो, श्रावणीने केली सगळी आरती वगैरे छान सुंदर. आणि अशा प्रकारे इथे तुम्ही श्रियालला सुद्धा बघू शकता. श्रियालसुद्धा छान सगळं म्हणजे बघत होता छान, त्याला आवडतं सगळं, ह्या सगळ्या गोष्टी त्याला आवडतात. तर अशा प्रकारे इथे आमची आरती वगैरे झाली.
संजीवनी जय देवी जय देवी.
त्यानंतर कर्पूर आरती.
कर्पूरगौरं करुणा अवतारं संसारसारं भुजगेन्द्रिहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यानी पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगिन आनंदी पूजन भा.
त्यानंतर नैवेद्य वाढलेलं देवाला. त्या नैवेद्यामध्ये मी गुलगुले भजे गोड असे बनवलेले देवासाठी नैवेद्यासाठी. आणि भाजीची रेसिपी तर शेअर नाही केली, पण शॉर्टमध्ये जरूर बघा, तिथे शेअर करेल. आणि डाळ भात हे सिम्पल नैवेद्य आज बनवलेलं. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.